जो आश्रम आहे त्याचे मठाधिपती श्रीराम खंडेराव मोरे म्हणजेच गुरुमाऊली म्हणून ओळखलं जातं, जे टी व्हीवर सुद्धा आपण अनेक वेळा मार्गदर्शन किंवा सोशल मीडियावर आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांना आण्णासाहेब मोरे या नावाने ओळखलं जातं. स्वामी समर्थ प्रतिष्ठान किंवा स्वामी समर्थांच्या नावाने हा आश्रम आहे. त्र्यंबकेश्वरलाही त्याचं एक गुरुपीठ आहे आणि या आश्रमामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी फरार असताना जो आहे तो आश्रय घेतलेला होता. महिलांचं जे लैंगिक शोषण आहे ते या मठाचे मठाधिपती आण्णासाहेब मोरे यांनी अनेक भक्त महिलांबरोबर केलेलं आहे. माझ्याकडे तीन महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्या तीनही महिलांनी माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. आणि या मठाचा मोठा विस्तार असल्यामुळं अनेक राजकारणी, अनेक मंत्री या मठाच्या भक्त असल्यामुळं तुम्ही जर ह्याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे. त्यामुळे त्या महिलांनी त्यांचं कुठेही नाव न सांगण्यास सांगण्याला जी आहे ती मला मनाई केलेली आहे. परंतु असे जे कोणी मठाधिपती आहेत, मला वाटतं की त्याचे अनेक पुरावे त्या महिलांकडे आहेत. त्या संदर्भात मी वेगळी पत्रकार परिषद घेईन. कदाचित माझ्याकडे जे ऑडिओ आणि व्हिडिओ येतील तेही आपल्याला जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये दाखवेन.
हे महाराष्ट्रातील आसाराम बापू आहेत का असं म्हणायचंय का?
शंभर टक्के माझ्याकडे असे काही पुरावे आलेले आहेत, ते जर तुम्हाला दाखवले आणि तो जर पेनड्राईव्ह मी उघडला तर सगळ्यांच्या बोलती बंद होतील. आसाराम बापू सध्या आतमध्ये आहेत, परंतु दुसरे आस हा आत्म अनेक वर्ष आतमध्ये होते, पण ते कुठल्या गोष्टीमध्ये कुठल्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये होते आपल्याला माहिती आहे, महिलांच्या लैंगिक शोषणात. आणि तसाच प्रकार जो आहे तो आण्णासाहेब मोरे जे फार मोठ्या मोठ्या बाता करतात, अनेक ठिकाणी मार्गदर्शन करतात, सोशल मीडियावर आपण बघतो की त्यांना अनेक जण फॉलो करतात, परंतु अनेक महिलांचं लैंगिक शोषण त्यांनी केलेलं आणि त्याचे पुरावे जे आहेत ते माझ्याकडे आलेले आहेत.
फडणवीस वाचवतायत का? फडणवीस फडणवीस वाचवतायत का? फडणवीस वाचवतायत का?
ज्या महिलांनी माझ्याकडे तक्रार दिली त्यांनी मला स्पष्ट सांगितलंय की या प्रकरणात जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल तेव्हा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत, त्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे यामध्ये अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई करणार नाही आणि त्यांची पाठराखण भारतीय जनता पार्टीकडून होईल असं स्पष्ट सांगितलेलं आहे.
तुम्ही जो आरोप केलेला आहे तो गंभीर आहे. तुम्ही असं.